दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत करिअर मार्गदर्शन शिबिर शहापूरमध्ये संपन्न. दिनांक एकोणतीस मार्च रोजी वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे अंतर्गत किशोरी विकास प्रकल्प, D J S B bank Shahapur आणि आनंद वाटा प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिर महिला मंडळ शाळा शहापूर येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. सदर कार्यक्रमाला वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणेचे संस्थापक सर्वेसर्वा श्री आनंदजी भागवत, संचालक श्री अशोक हिंगणे सर, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर मनोहर भोईर, श्री निनाद तरे सर आणि सुहास पाटील सर हे उपस्थित होते. तसेच किशोरी विकास प्रकल्प प्रमुख श्रीमती कविता पडवळ, सुप्रिया साळुंके, संध्या बांगर, दीपिका आहेर, सोनाली पंडित, उज्ज्वला भगत, मनीषा डोहळे, वर्षा चंदे, ज्योत्स्ना हजारे, दीप्ती हरणे या सर्व किशोरी विकास प्रकल्पाच्या संपूर्ण टीमने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप मेहनत घेतली. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आपण मार्गदर्शनाअभावी मागे पडत असतो ना. आपले आई वडील शिकलेले असतात आणि आपल्या घरी तशा प्रकारचा काही शिक्षणाचा वारसा नसतो. मग आपली दिशाभूल होत असते की आपण नेमकं जायचं कुठे. दहावी बारावी हा आपला या व्यवहारिक जगात बाहेर पडण्याचा एक उंबरठा आहे. त्या उंबरठ्याच्या बाहेर पाऊल ठेवल्यानंतर या जगात आपण आल्यानंतर थोडंसं बावचळून जातो. कुठल्या दिशेने जायचं असा आपल्याला प्रश्न पडतो. अनेक वाटा असतात, पण नेमकी कोणती वाट माझी आहे ही मात्र आपल्याला समजत नाही. आणि यासाठीच या ठिकाणी आपल्याला आज हे जे मार्गदर्शक तज्ञ लाभलेले आहेत ते तुम्हाला तुमच्या जे काही अडचणी आहेत, तुमचे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, या सगळ्यावर तुम्हाला ते मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी मी तुम्हाला माझी वसुंधरा संजीवनी मंडळ याबद्दल दोन शब्द सांगू इच्छिते की वसुंधरा संजीवनी मंडळ ही एक non profitable N G O आहे आणि गेल्या आठ वर्षापासून शहापूर मुरबाडमध्ये वॉटर कन्झर्वेशन आणि वुमन्स डेव्हलपमेंट यावर कार्यरत आहेत. पर्यावरणाचे विषयही हाताळले जात आहेत आणि आत्तापर्यंत अशी दिग्गज कामं केलेली आहेत की ती तुम्हाला त्यांच्या पारितोषिक जे त्यांना मिळालेले आहे, सन्मानपत्र जे मिळालेले आहे त्यावरून आपल्याला त्याची महती दिसून येईलच. तुम्हाला आपले प्रेरणास्थान आनंदजी भागवत बाबा या ठिकाणी आहेत, ते तुम्हाला सांगणारच आहेत. आणि त्याच वसुंधरा संजीवनी मंडळाअंतर्गत आपण दोन हजार बावीस मध्ये फक्त प्रायोगिक तत्वावर दोन वर्ग चालू केले होते, किशोरी वर्ग चालू केले होते आणि त्या किशोरी वर्गाला भरघोस असं यश मिळालेलं आहे. आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जवळजवळ आपण बासष्ट वर्ग चालू केले आणि अडीच हजार मुली आपल्याला जोडल्या गेलेल्या आहेत. या वसुंधरा संजीवनी मंडळाचा एकच मोटिव्ह आहे की भविष्यातील आदर्श, सक्षम आणि संस्कारशील माता घडवणे. कारण तुमच्यामध्येच ती माता दडलेली आहे आणि ती जर संस्कारशील असेल तर पुढची पिढी मात्र अतिशय चांगली येणार आहे हे निश्चितच आहे. आणि हा जो वर्ग आहे हा आपण बारा ते अठरा वयोगटातील मुलींसाठी घेत आहोत. आता या मुलींना मार्गदर्शन करायचं, मग मुलं असं म्हणतात की आमचं काय, म्हणून यावर्षी आपण युवा विकास देखील चालू करत आहोत. तर आमच्याकडे तशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. मी आता जास्त वेळ न घेता आपल्या कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. मी आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान श्री आनंदजी भागवत यांना विनंती करते की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द बोलावे.
या वीणा वरदंड मंडित करा श्वेत पद्मासना ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. गणपतीचं स्तवन केलं तसं शारदेचं स्तवन सुद्धा फार महत्त्वाचं आहे. उशीर झाल्यामुळे मी कमीत कमी वेळ बोलणार आहे. संध्याकाळी थोडा वेळ मिळाला सुटण्यापूर्वी तर परत तुमच्याशी संवाद करेन. माझं वय वर्षे फक्त नव्वद आहे. किती आहे माझं वय? नव्वद नाही, फक्त नव्वद. तो फक्त शब्द फार महत्त्वाचा आहे. आणि खरं म्हटलं तर माझी सगळी नातवंड तुमच्यापेक्षा मोठाली आहेत. खरं म्हटलं तर पणतवंडांच्या वयाची तुम्ही सगळीजण आहात आणि एक वडील धारा म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आज कोणताही कार्यक्रम असो, कोणतीही स्पर्धा असो, एकेकाळी असं असायचं की सत्तर ऐंशी टक्के मुलं असायची आणि वीस पंचवीस तीस टक्के मुली असायची. मग वक्तृत्वचा स्पर्धा असो, आणखीन कशाची स्पर्धा असो, काही असो. आणि आज मात्र दृश्य गेली काही वर्ष असं आहे की कुठच्याही कार्यक्रमाला मुलींची संख्या जास्त असते, मुलांची संख्या कमी असते. वक्तृत्व स्पर्धा असो, पाठांतराची स्पर्धा असो, स्पोर्ट्स गेमची स्पर्धा असो, आणखीन काही असो, एका अर्थाने मुली पुढे येत आहेत, ही खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे. पण मुलं फक्त क्रिकेट पाहणे आणि क्रिकेट खेळणे ह्याच्या पलीकडे त्यांना काही घेणं देणंच नाही. ही जी अवस्था आहे ही बदलण्याची फार आवश्यकता आहे. मुलींनी पुढे येण्यात मला वैषम्य असण्याचं काही कारण नाही. माझ्या नाती आहात तुम्ही सगळ्या, पणत्या आहात माझ्या, पण मुलं पुढे येत नाही आहेत हे काही फार चांगलं दृश्य आहे असं मला स्वतःला वाटत नाही.
करिअरबद्दल तुम्हाला माहिती सांगितली जाणार आहे. आणि माझ्या दृष्टीने असं आहे की जो भविष्यवेधी विचार करतो तो भविष्य घडवू शकतो, जो आजचा आणि उद्याचा विचार करतो तो आज आणि उद्यामध्येच अडकून पडतो, तो भविष्य घडवू शकत नाही. आणि म्हणून मी भविष्यात कोण होणार आहे, मला काय व्हायचं आहे, मला परमेश्वराने दिलेल्या ज्या गुणवत्ता आहेत त्या कोणत्या आहेत, त्याच्या आधारे मी कुठे जाऊन पोचू शकतो किंवा पोचू शकते याचा विचार करणं आणि काय काय प्रकारचे मार्ग उपलब्ध आहेत हे माहिती होणं, या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मी एकच मुद्दा बोलतो की प्रचंड महत्वाकांक्षा ठेवा, तुम्हाला आयुष्यात काही पड कमी पडणार नाही. खूप मोठ्या महत्वाकांक्षा ठेवा आणि त्याच्याकरता काम करत राहा, यशाची सगळी शिखरं तुम्ही पार पाडल्याशिवाय राहणार नाही. पण अल्पसंतुष्टता ही तुम्हाला कधीही यशस्वी करणार नाही. अंथरूण पाहून पाय पसरा असं म्हणण्याचं जे काय आहे ना, म्हणजे गुडघे कायम छातीशी घेऊनच झोपायचं, कधी अंथरूण आमचं लांब होतच नाही. मला असं म्हणायचं आहे की असा काय म्हणू त्याला, पराभूत मनोवृत्तीने आपल्या आयुष्याकडे पाहू नका. परमेश्वराने आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलाय, तो यशस्वी होण्याकरता दिलाय, मोठं होण्याकरता दिलाय. नुसतं वयाने आणि उंचीने उंच मोठं म्हणणं मला म्हणायचं नाही, समाजामध्ये काहीतरी स्थान मिळवण्याकरता आपल्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलाय. आपल्या दे गावाचं, देशाचं नाव, आपल्या घराण्याचं नाव काढण्याकरता आपल्याला जन्म दिलाय. आणि म्हणून खूप मोठ्या महत्वाकांक्षा ठेवा आणि त्या महत्वाकांक्षा पूर्तीमधला एक टप्पा म्हणून आजचं हे प्रशिक्षण आहे. तुम्हाला दिशा दिग्दर्शन केलं जाईल, कोणत्या दिशेने जायचं ते तुम्ही सगळ्यांनी आपलं आपण ठरवायचं आहे. मी जास्त बोलत नाही. वसुंधरा संजीवनी मंडळाबद्दल एक चार वाक्यात बोलतो की आठ वर्षामध्ये जवळजवळ दीडशे वेळाला वृत्तपत्रांनी आपल्याला प्रसिद्धी दिली. सुमारे बारा वृत्तपत्रांनी आपल्यावरती एकवीस लेख लिहिले आतापर्यंत लिहिले. त्यानंतर लोकसत्ता, रोटरीचे गव्हर्नर, राज्यपाल, माननीय राज्यपाल, भारताचे जलपुरुष असे एकूण तीस पुरस्कार प्राप्त ही संस्था आहे. आपल्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आत्ता नागपूर अधिवेशनाच्या समारोपाच्या भाषणात वसुंधरा संजीवनी मंडळाचा आणि माझा अत्यंत गौरवपूर्ण उल्लेख केलेला आहे. आणि देशाकरता पथदर्शी प्रकल्प केल्यामुळे दिल्ली दूरदर्शननी सुद्धा टीम आपल्याकडे पाठवली होती. मुंबई दूरदर्शननी सुद्धा आपल्याला फार चांगलं एक तासाची प्रसिद्धी दिलेली आहे. असं सगळ्या अर्थाने यशाची शिखरं चढत असणाऱ्या ह्या एका संस्थेच्या संबंधात तुम्ही सगळ्याजणी, तुम्ही सगळी मुलं आलेली आहात. मला असं वाटतं ही संस्था जसं यशामागून यश मिळवते तसं तुम्ही सुद्धा तुमच्या वैयक्तिक जीवनात यशामागून यश मिळवावं अशी इच्छा मी व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.